Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मराठी तितुका मेळवावा विश्व मराठी संमेलन 2024मध्ये जी पाककला स्पर्धा घेतली होती, या स्पर्धेमध्ये मला प्रथम क्रमांकाचं बक्षीस भेटलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पाककला स्पर्धेमध्ये जे जे पदार्थ बनवले गेले होते याचे काही क्षणचित्र पाहणार आहोत. त्याचबरोबर या पाककला स्पर्धेमध्ये जी राज्यस्तरीय स्तरावर प्रथम क्रमांकाचं मला बक्षीस भेटलेलं आहे, हे रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केली जाईल.
द्वितीय क्रमांक सुषमा पोद्दार, गव्हाचे चिरोटे ज्यांनी केले होते. आणि प्रथम क्रमांक Kavita Patil, रुपये 5000 आणि प्रशस्तीपत्रक कोंड्याचे मुटके यांनी केले होते. आणि सर या सगळ्यांचं 17 क्रमांक कल्पना विस्पुते यांनी मेथीचे लाडू केले आहेत. सर उत्तेजनार्थ बक्षीस आपण त्यांना द्यावं. सगळ्यांनी थोडंसं मागे या, ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी पुढे या. कल्पना विस्पुते.
इधर से अच्छा बोलो ना, मेरा इधर से अच्छा बोलो ना, इसका
आजचे तीन दिग्गज कलाकार, खरं तर आपण सगळेच जण त्यांना ओळखतो, पण तरीही मी थोडक्यात ओळख करून देते. भारतातील प्रसार आणि विस्तार व्हावा, मराठी संवाद तसंच दैनंदिन व्यवहारात मराठीचा अधिकाधिक वापर आणि वावर वाढावा, तसंच मराठी अभिजात साहित्य, उद्योग, कला आणि अर्थातच संगीत याची अभिव्यक्ती व्हावी, आता अशा या प्रामाणिक हेतूने महाराष्ट्र शासन आणि मराठी भाषा विभाग आयोजित विश्व मराठी संमेलनाच्या निमित्ताने गेले 2 दिवस आपण अनेक उत्तमोत्तम कार्यक्रमांचा आस्वाद घेतोय आणि त्यालाच अजून एक पातळी वर घेऊन जाणारा, दैवी अनुभूती देणारा असा आजचा कार्यक्रम बोलावा विठ्ठल, ज्याने आजच्या कार्यक्रमाची भक्तिमय सुरुवात आपण करणार आहोत. आणि त्याकरता केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश परदेशात अनेक ठिकाणी आपल्या दैवी आवाजाची जादू पसरवणारे असे तीन दिग्गज कलाकार, शास्त्रीय संगीताचे शिलेदार, ज्यांना ऐकायला आपण सगळेच उत्सुक आहोत असे मान्यवर पंडित श्री रघुनंदन पणशीकरजी, पंडित श्री संजीव अभ्यंकरजी आणि विदुषी मंजुषा कुलकर्णी पाटील आज इथे उपस्थित आहेत. आपण मान्यवरांना सदिच्छा भेट देणार आहोत आणि त्यांचा सत्कार करणार आहोत आणि मग कार्यक्रमाकडे वळणार आहोत. त्याकरता मी भाषा संचालक, भाषा संचालनालय यांच्या विजयाताई कोंडीकर यांना मंचावर बोलावते. तसंच सचिव, साहित्य संस्कृती मंडळ मीनाक्षीताई पाटील यांनाही विनंती करते की त्यांनी मंचावर यावं.
ॲप्रन घालू का?
हे दिसत नाहीये, वर ठेवा.
हो, ते उडेल ना कागद, म्हणून ठेवलं मी तसं.
मी विजयाताईंना विनंती करते की त्यांनी संजीव अभ्यंकर सरांचा सत्कार करायचा आहे, सदिच्छा भेट द्यायची. मीनाक्षीताईंना विनंती करते की त्यांनी अभ्यंकर सरांना सदिच्छा भेट द्यायची.
हे काय केलंय?
आपण आता रघुनंदनजींचा सत्कार केलाय.
काय ते?
तसंच मीनाक्षीताईंना विनंती आहे की त्यांनी मंजुषाजींचं पण स्वागत करायचं आहे.
एवढी थंडी वाजते. हो, खूपच थंडी वाजते. जाम थंडी वाजते.
मेथीचे लाडू.
धन्यवाद.
हे काय? पत्रीची करंजी.
कुठल्याही सांगीतिक कार्यक्रम जो असतो तो अपूर्ण असतो त्यातल्या वादकांशिवाय, त्यामुळे आपल्या
हे उडेल हा खाली.
एक मिनिट.
वादकांचाही आपण इथे सत्कार करणार आहोत.
हे काय आहे?
मीनाक्षीताईंना मी विनंती करते त्यांनी मंजुषाताईंचा पण सत्कार करावा.
आंब्याचं सांदण.
रोट्या.
तुळशीचं रोप आणि पुस्तक देऊन आपण त्यांचा सत्कार करतोय. आता पुढे जाताना आपण वादकांचेही सत्कार करणार आहोत. तबळेकर सर, प्रकल्प प्रमुख, राज्य मराठी विकास संस्था यांना मी मंचावर आमंत्रित करते. तसंच सहाय्यक भाषा संचालक संतोष गोसावी, भाषा संचालनालय यांनाही मंचावर येण्याची विनंती करते. श्री रोकडे सर, साहित्य संस्कृती मंडळ यांनाही विनंती करते की त्यांनी मंचावर यावं.
मोदक आहेत पण ते उकडीचे नाही.
हो,
मला आवडले असते उकडीचे.
तबल्यावर आहेत प्रशांत पाटील, त्यांचं स्वागत करूया सदिच्छा भेट म्हणून.
हे काय आहे?
कुळथाची शेंगोळी.
शेंगुळे.
हा, म्हणजे मोस्टली हा पदार्थ थंडीमध्ये खाल्ला जातो,
शेंगुळे, हा शेंगुळे आम्ही बनवतो.
पखावजवर आहेत प्रथमेश
ज्वारीचे ना?
पौष्टिक असतं.
तारळकर, संतोष गोखले सरांनी
नाही, कुळथाची, हुलग्याची.
हुलग्याचे.
हा, हुलग्याची कुळथाची पिठी बनवतात ना कोकणातले लोक.
अच्छा,
तुम्ही कुठल्या साईडचे?
आम्ही सोलापूर.
हा, मग ही शेंगोळी आहे.
संवादिनीवर आहेत अभिषेक शिंदकर, यांचंही आपण स्वागत करणार आहोत. रोकडे सर यांचं स्वागत करतात सदिच्छा भेट म्हणून. आणि तालवाद्यावर आहेत अपूर्व द्रविड, यांचंही आपण स्वागत करणार आहोत. मी
इधर से अच्छा फोटो लो ना मेरा, इधर से अच्छा फोटो लो ना, अंदर से इसका भी, इसका इसका.
आजचे तीन दिग्गज कलाकार, खरं तर आपण सगळेच जण त्यांना ओळखतो, पण तरीही मी थोडक्यात ओळख करून देते. भारतातील सर्वात प्रतिष्ठित संगीत गान सरस्वती किशोरीताई आमोणकर यांच्या हाताखाली ज्यांनी संगीताचं शिक्षण घेतले, असे रघुनंदन केके आहेत. किशोरीताईंबरोबर युगलगीत गाण्याचा दुर्मिळ विशेषाधिकारही त्यांना प्राप्त झालेला आहे. अनेक ठिकाणी त्यांनी परफॉर्म केलेलं आहे. त्यातले महत्त्वाचे काही आहेत उत्सव, त्याची मी.
IT मध्ये मराठी IT स्थापन कशी होईल, कारभाराची भाषा लोकशाही तत्वाप्रमाणे मराठी चालली पाहिजे आणि त्यासाठी भाषा मंडळ निर्माण केलं. आणि आज तुमच्या परिश्रमानंतर महाराष्ट्राच्या राज्य शासनाची भाषा अगदी 99.99% म्हणलं तरीही मराठी चालेल, मराठी चाललेली आहे. परंतु ते दुसरं स्वप्न होतं आपल्या महाराष्ट्र शिल्पकार चव्हाण साहेबांचं मराठी ही ज्ञान भाषा व्हायला पाहिजे आणि ती सर्व क्षेत्रामध्ये मराठीचं एक प्रस्थापना वर्चस्व स्थापन झालं होतं महाराष्ट्राचं किमान ते होऊ शकलं नाहीये. आता महाराष्ट्रामध्ये तरुण महाराष्ट्राला धन जग आलं असं हरकत नाही, कारण शेवटी जगाच्या प्रत्येक देशामध्ये मराठी माणसं पोहोचलेली आहेत आजच्या आधुनिक काळामध्ये. आणि त्यामुळे आपल्याला मराठीचा विचार करताना, त्यामध्ये विचार करताना केवळ महाराष्ट्र ही आपली सीमा राहणार नाही, तर देशामध्ये जिथं जिथं मराठी भाषा.